नमस्कार. आत्ताच तात्याराव भुजंग यांनी त्यांच्या खांद्यावरची जी बंदूक होती ती माझ्या खांद्यावर ठेवली आणि आता तुम्ही सुरू करा. तर खरं तर माझा खांदा बी काही रिकामा होता का नव्हता ते त्यांनी बघितलंच नाही. आता राजकीय वातावरण सुरू झालं आणि आमचे मित्र मान्य श्री हर्षवर्धन भाऊ निकम खरं तर चांगले मित्र आणि चांगले समाजसेवक ही त्यांच्यातली एक कलागुण आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जो इंटरेस्ट व्यक्त केला, नक्कीच प्रत्येक माणसाने आपल्या आयुष्यामध्ये आल्यानंतर आपलं कार्य आणि आपल्या कार्यातून सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून समाजसेवा ही केलीच गेली पाहिजे. संसार करता करता संसारिक भान आम्हाला ठेवणं गरजेचं आहे आणि जेव्हा आम्ही समाजामध्ये राहतो तर त्या समाजाचं, त्या गावचं, त्या परिसराचं आमच्यावर कुठेतरी उपकार असतात, ते जे उपकार त्याची परतफेड आम्हाला करायची असती. प्रत्येक भागामध्ये सामाजिक दृष्टिकोनातून ठेवून आपण कार्य करत असतो. आज करंजखेड, चिंचोली लिंबाजी, नागापूर, पिशोर, कन्नड तालुक्यातील हे चांगल्या प्रकारचे मोठाले घाटावरचे गाव आहे. या गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता कार्याच्या माध्यमातून ओळखू येऊ लागलेले आहे. जर हा वसा जर कधी चांगला हातात खांद्यावर घेतला प्रत्येकानं आणि आपला भाग विकासाच्या दृष्टिकोनातून गाजवायचा असेल तर नक्कीच ज्या ज्या माणसामध्ये चांगले कार्य करण्याची क्षमता आहे त्या त्या माणसांनी समोर यायला पाहिजेत. त्यापैकी आमचे हर्षवर्धन भाऊ निकम, तसेच तात्याराव भाऊ भुजंग, तसेच रमजान शाह हे जे लोक आहे हे कुठेतरी पुढाकार घेता आणि सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून नागरिकांना मार्गदर्शन करण्याची मानसिकता ठेवू लागलेली आहे. आता आपण बघू शकता, जर आपण या करंजखेड गावामध्ये मोठ्या प्रमाणात राहतो, एवढी मोठी लोकसंख्या आहे, मोठं बाजारपेठ म्हणून या गावाकडे बघितले जाऊ लागलेले, पण विकासाच्या दृष्टिकोनातून चांगला विचार केला तर या गावामध्ये पाहिजे तसं डेव्हलपमेंट आलेलं नाही. इथं डबल रोड होऊ लागलेला आहे. हा आजचा नाही आहे, किती वर्षापासून भाऊ हा डबल रोड? 15 वर्षापासून डबल रोड आहे, पण त्याची परिस्थिती किती खराब झालेली आहे, ती वारंवार डेव्हलप का होत नाही? मला हे सांगायचं नाही की शहरामध्ये चांगले रस्ता आहे आणि ग्रामीण भागात रस्ते चांगले नाही असं काही नाहीये. तर प्रत्येक ठिकाणी तर मग हे इतकी दुरावस्था रोडची का होती? तर या गावच्या लोकांची चूक आहे ती. गावच्या नागरिकांनी ठरवलं तर हा रोड चांगल्या प्रकारचा होऊ शकतो. मग रोडच नाहीये तर बऱ्याचशा अशा गोष्टी आहे, तेव्हा डेव्हलपमेंट त्यात आलं पाहिजे. या आता तालुक्यात लेवलचं गाव आहे करंजखेडा, मोठ्या प्रमाणामध्ये मागील काही वर्षापासून इथं मोठं बस स्टँड आहे, आजूबाजू परिसरात तेवढं बस स्टँड सुद्धा नाही इथं. तुम्ही बघू शकता की पिशोर सारख्या ठिकाणी सुद्धा बस स्टँड नाही चांगलं, तेवढं बस स्टँड आपल्या या करंजखेडमध्ये आहे.
मग पुढाकार घेणारे जे आमचे समाजसेवक आहे त्यांनी कुठेतरी राजकीय नागरिकांना, जे राजकीय लोक आहोत, जे पदाधिकारी आहेत, जे ज्यांच्यामध्ये काहीतरी देण्याची, आणण्याची, डेव्हलपमेंट करण्याची क्षमता आहे, अशा नागरिकांना धरून आपल्या परिसराचा विकास झाला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे या करंजखेड गाववासियांना, करंजखेडचा जो फाटा ते गावापर्यंत जाणारा रस्ता आहे तो तेवढा तरी चांगला करून घ्या की जेव्हा केव्हा तुमच्या गावात कोणी पाहुणा येतो तर त्या पाहुण्यांना ही जे रोडच्या दृष्टिकोनात जी विकास न झालेला दिसतो तर कुठेतरी वाटतं हे गाव एकदम मागासलेलं आहे. म्हणून आपल्या गावाला मागासलेल्यापणा जाण्यासाठी कुठेतरी कन्नड सारख्या ठिकाणाहून जे राजकीय नागरिक राजकारण करता त्यांना धरून आपल्या गावाला सुद्धा, आपल्या गावाची लोकसंख्या किती आहे, इथं कुठं नगरपंचायत येऊ शकते का, आजूबाजू परिसराला धरून इथं मोठं गाव करता येतं का, ही भूमिका आपल्याला घ्यावं लागणार आहे. जर नागरिकांनी नुसतंच थोडाफार व्यापार केला, थोडंफार आपली शेती केली आणि दररोजचं जे रोड जे जीवनशैली तेवढीच चालली तर मग कसा या गावाचा विकास व्हायचा? मी या गावात बघितले, मोठ्या प्रमाणात नेते लोक तुम्ही आणले, मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाले, इथं मोठ्या प्रमाणात विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवला गेला, परंतु विकास झाला नाही असं म्हणता येणार नाही, झालाच, पण त्याचबरोबर सुद्धा आता ह्या येणारा यंग जनरेशन आहे यांना सुद्धा आपल्याला डेव्हलप करायचं आहे. तर करंजखेडा गाव, चिंचोली गाव, नागापूर गाव हे मोठे मोठे गाव आहे. या गावापैकी एखाद्या गावाला तरी नगरपंचायत आली पाहिजेत, या दृष्टिकोनातून आपण मागणी करायला पाहिजेत. जर कधी तर नगरपंचायत आली तर तालुक्याचं स्वरूप येतं. कन्नड तालुका खूप मोठा आहे, लांब लांब जावं लागतं. आज आपण बघू लागलेलो आहे की चिंचोली, लिंबाजी, पिशोर, नागापूर, करंजखेडा, नाचनवेल हे आपल्या घाटावरचे एवढे एवढे कोणते रे त्याला काय म्हणतात, घाटमाता. घाटमाता जर कधी तालुका लेवलवरचा घाटमाता आहे, मग घाटमात्याला जर कधी तालुका कधी डिक्लेअर केला तर काय अडचण आहे. इथं मोठ्या प्रमाणामध्ये गौतम अभयारण्य डोंगर रांगा आहे, या डोंगर रांगामध्ये कुठेतरी पर्यटन स्थळ आहे, मग ते डेव्हलप झालं पाहिजेत. आम्हाला इकडे विकासाच्या दृष्टिकोनातून चांगले रोड झाले पाहिजेत. साखरवेल फाटा ते करंजखेडा रोड आता आमचे तात्याराव भुजंग यांनी मागे 4-5 दिवस उपोषण करून सुद्धा तो रोड अजून झालेला नाहीये. मग अशा प्रकारच्या आपल्या या परिसरातील जे नागरिक आहे या नागरिकांना सुद्धा सुखसुविधा चांगल्या भेटल्या पाहिजेत. सरकारच्या योजना, कल्याणकारी योजना आमच्या भागात राबवल्या गेल्या पाहिजेत, मग राबवून घेतल्या गेल्या पाहिजेत. मग राबवून घेतणाऱ्यासारखे आमचे हर्षवर्धन भाऊ निकम सारखे चांगलं नेतृत्व समोर कधी आलं, तात्याराव भुजंग सारखे नेतृत्व समोर आलं तर या लोकांना तुम्ही घेऊन चांगल्या प्रकारचे कल्याणकारी योजना आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये राबवू शकता. करंजखेड गाव तालुका लेवलचं गाव आहे, मोठ्या प्रमाणामध्ये या गावाचा डेव्हलप झालं पाहिजे होतं, ते झालेलं नाहीये. मग या गावातील जे विकास पुरुष त्यांच्या माध्यमातून त्यांना तुम्हाला सपोर्ट करावा लागणार आहे. आता जे जे समोर येईल त्या त्या लोकांना तुम्हाला त्यांना पुढे करून आपल्या गावाचा विकास करून घ्यावा लागणार आहे. तुम्हाला सांगतो, आपल्या भागाचा विकास कोणी बाहेरचा माणूस येऊन करू शकत नाही, तर आपल्याच गावातील लोकांना, आपल्याच भागातील लोकांना पुढाकार घ्यावा लागतो. आपल्या भागामध्ये कल्याणकारी योजना कशा आणता येईल, त्यातून येणाऱ्या या यंग जनरेशनसाठी चांगले उपक्रम कसे राबवता येईल, ही मानसिकता ग्रामपंचायतच्या माध्यमातून, परिसराच्या माध्यमातून, गावातील सर्व नागरिकांच्या माध्यमातून सामाजिक भूमिका समोर ठेवून करता आला पाहिजे. नसता ग्रामपंचायत येता निवडणुका होत्या, निवडून जाता. जिल्हा परिषद निवडणुका येता, निवडणूक होता, उमेदवार निवडून येतो, चालल्या जातो. अहो, हे आम्ही वर्षानुवर्ष पाहत आलेलो आहे. परंतु आता ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये राहणारे नागरिक सुद्धा खूप हुशार झालेले आहे. त्यांना सुद्धा प्रत्येक माणसामध्ये अभ्यास आहे, त्यांना प्रत्येकाला प्रत्येक चांगल्या प्रकारची फॅसिलिटी भेटलेली आहे. हे डिजिटल युग आहे, प्रत्येक माणसाला दिल्लीत काय चाललं, मुंबईत काय चाललं, म्हणजे राज्याच्या राजधानीत काय चाललं मुंबईमध्ये, देशाच्या राजधानीत काय चाललं दिल्लीमध्ये, जगात काय चाललं, हे तुमच्या मोबाईलमध्ये येऊ लागलेलं आहे. तुम्ही अभ्यास करणारे माणसं आहात, तुम्हाला सुद्धा तुमच्या भागाचा विकास करून घ्यायचा आहे. म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहे, आम्हाला कोणाला दोष देता येणार नाही. कोणतं सरकार आहे आमच्या भागात विकास करत नाही असं म्हणून चालणार नाही, तर तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. तुम्हाला गावाच्या गावाच्या नागरिकातून मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला या गावामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार कसा उपलब्ध होईल, मोठ्या चांगल्या प्रकारच्या फॅक्टरी इथं कसं उभं करता येईल, या भागामध्ये विकास कसा घडवता येईल, या दृष्टिकोनातून कल्याणकारी योजना आम्हाला राबवणं पडणार आहे. आणि त्यासाठी आता पहिल्यासारखं ग्रामपंचायत राजकारण राहिलेलं नाहीये. आता प्रत्येक माणूस सक्षम झालेला आहे. प्रत्येक माणसाला समोर यावं लागणार आहे, प्रत्येक माणसाला पुढाकार घ्यावा लागणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून, त्या मानसिकतेतून आपल्या गावाचा आणि आपल्या परिसराचा विकास करून घ्यावा लागणार आहे. तर बोलायचं झालं तर बरेच घंटोघंटे बोलू शकतो, परंतु हा काही बोलायचा मंच नाहीये, हे काही राजकीय स्टेज नाहीये, कोणाचं काही आम्हाला स्टेज जिंकायचं नाहीये. कारण की आता इथं अशी मानसिकता झालेली नागरिकांची, मैं करो सो दुनिया. प्रत्येक जण म्हणतो माझं नाव फोटोवर कोण घेतलं नाही, प्रत्येक जण म्हणतो माझं बॅनरवर नाव कोण घेतलं नाही, आणि प्रत्येकाला वाटतं मेरे मन को भाया मैंने कुत्ता काट के खाया. अरे सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवावा लागणार आहे, प्रत्येक नागरिकाला एकत्र यावं लागणार आहे. बघा, जो खरंच हुशार माणूस आहे त्याच्या खांद्यावर तुम्हाला नेतृत्व द्यावं लागणार आहे, त्याकडून विकास करून घ्यावा लागणार आहे. आता बरेच लोक येत आहे, मला निवडून लढायची, मला निवडून, अरे तुम्ही पहिले हे ठरवा तुम्ही सक्षम आहात का? अरे प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्या अनुभवासाठी तुम्ही व्यवस्थित आहात का? तुम्ही पैशातूनच सक्षम आहात का? का तुम्ही राजकीय ओरिजिनल राजकीय तुमची अभ्यास पिंड आहे का? तर या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही मतदार आहात, तुम्ही मायबाप आहात, तुम्ही तुमचा प्रतिनिधी तुम्हाला निवडून द्यायचा आहे, तर तुम्ही ठरवायचं आहे कोणत्या व्यक्तीला निवडून द्यायचं आहे आणि ठरवता तुम्हीच, त्यात काही शंकाच नाहीये. प्रत्येक जण येतं, स्वतः उभं राहतं आणि निवडणूक लढवतं आणि त्यातून कोणता तरी व्यक्ती आपण निवडून देतो आणि तो आपलं प्रतिनिधित्व करतो. मग नुसतं निवडून दिलं म्हणून चालेल का? तर नाही. तुम्हाला त्या 5 वर्षामध्ये त्यांना हाताशी धरून तालुक्याच्या ठिकाणी जाऊन, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन, राजधानी ठिकाणी जाऊन आपल्या भागाला कोणता कोणता विकास, आता कोणीतरी म्हटलं इथं की आपल्या भागामध्ये सुद्धा इंडस्ट्री उभी राहिली पाहिजे, औद्योगिक क्षेत्र आपल्या करंजखेडमध्ये आलं पाहिजे. म्हणजे आता मक्का डेव्हलपमेंट सेंटर इथं झालेलं आहे, पण स्मॉल झालेलं आहे. मग ते जर कधी इथंच त्या मक्कावर कधी प्रक्रिया करण्याचं कधी कंपनी आली, ती अडचण कुठे? तर आता जे जे पिकं आता इथं होऊ लागली, तर सूतगिरण्या नाहीये. सिल्लोड सारख्या ठिकाणी सूतगिरण्या आहे किंवा कन्नड सारख्या ठिकाणी आहे, मग आपल्या भागात सूतगिरण्या का नाहीये? मग सूतगिरण्या आल्या पाहिजेत, बरोबर आहे का नाही? मग त्यातून काय होईल, जर काही सूतगिरण्या आल्या, मक्का कृषीचं केंद्र आलं, जर एका आणखी दुसरं काही काही आलं, तर त्यामध्ये आपल्या करंजखेड भागाचे, नागापूर भागाचे, चिंचोली भागाचे, पिशोर भागाचे जे नागरिक आहे, जे यंग जनरेशन आहे, त्यांना इथं रोजगार उपलब्ध होईल, त्यांचा परिवार चांगला चालेल. म्हणून आपल्या भागामध्ये चांगल्या प्रकारचा उद्योग कसा उभा राहील या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना आपला चांगला नेतृत्व कसा पुढे जाईल, आपला चांगला माणूस पुढे जाऊन त्याच्याकडून कसं करून घेतलं जाईल या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना पाऊल उचलायचं आहे. तर खरंच लंब झालेलं भाषण, पण हे काही भाषण नाहीये, हे जस्ट तात्रा भुजंगांनी म्हटलं की वकील साहेब बोलतील म्हणून मी बोलू लागलेलो आहे. तर खूप खूप धन्यवाद. मी विनंती करतो तात्रा भुजंग यांना की त्यांनी पुढचं सूत्र घेऊन बोलावं.
तर या ठिकाणी वकील साहेबांनी खूप सुंदर असं भाषण या ठिकाणी केलेलं आहे. तर वकील साहेब म्हणजे आज छक्का चौका याकडेच या ठिकाणी हाणलेला आहे. तर वकील साहेबांना खूप सुंदर भाषण या ठिकाणी केलेलं आहे. भाषण म्हणल्यापेक्षा त्यांनी खरी परिस्थिती आपल्या करंजखेड भागाची व चिंचोली भागाची व या ठिकाणी मांडलेली आहे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका या ठिकाणी लागणार आहे आणि बरेच बाहेरचे उमेदवार आपल्या या करंजखेड सर्कलमध्ये या ठिकाणी उभे राहण्यासाठी प्रयत्न करत आहे. पण मित्रांनो, एक विचार करण्याची गोष्ट आहे की आपल्या करंजखेड गावाची जे हावभाव आपल्या गावातल्या माणसाला या ठिकाणी कळणार आहे. बाहेरचे लोक जर आपल्या आपल्या गावामध्ये येऊन प्रतिनिधित्व करत असेल तर फार फार दुर्दैव या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण आपल्या गावातल्या लोकांनी हातात बांगड्या या ठिकाणी घातलेल्या आहे का, ते गावाचा विकास या ठिकाणी करू शकत नाही का? तर आपण येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला आपल्या स्थानिक माणसालाच या ठिकाणी प्राधान्य द्या, कारण तो आपल्या सुखादुखाला त्या ठिकाणी कायम स्वरूपात सहकार्य करणार आहे. काही लोक कन्नडून त्या ठिकाणी येणार आहे, कन्नडला नुसतं त्याच्या नावाला घर आहे, पण ते राहायला छत्रपती संभाजीनगरला आहे. जर आपल्या गावामध्ये काही सुखादुखाचं काम आलं तर त्या ठिकाणी ते लोक त्या ठिकाणून आपल्या जिल्ह्याहून थोडी आपल्या गावामध्ये आपल्या परिसरात त्या ठिकाणी येणार आहे. पण जो आपल्या गावासाठी गोरगरिबासाठी आपल्या गावात त्या ठिकाणी राहतो अशा स्थानिक माणसालाच आपण या ठिकाणी प्राधान्य द्या. त्या लोकांना काय वाटतं की आम्ही तालुका सोडून आम्ही कोणत्याही गावामध्ये या ठिकाणी उभं राहिलो तर आम्ही या ठिकाणी निवडून येऊ, तर ते कशाच्या भरोश्यावर निवडून येण्याचे प्रयत्न करतात. त्यांना वाटतं की आमच्याकडे पैसा आहे आणि या पैशाच्या जोरावर आम्ही या करंजखेडचा चिंचोली परिसराचे जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी होऊ. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण त्यांच्या त्या दोन पैशाला बळी न पडता, त्यांच्या भूल तापेला बळी न पडता आपण आपल्याला काय वाटतं मोठमोठ्याले गाड्या घेऊन येत्या लय मोठे पैसेवाले, पण ते आपल्याला फक्त निवडणुकीपुरतेच पैसे त्या ठिकाणी देणार आहे. पण तुम्ही विचार करा, जर ते आपल्याला 1000 रुपये मतदान त्या ठिकाणी देत असेल तर आपल्याला तो फक्त मला वाटतं 200 रुपये वर्ष या ठिकाणी पडतं, तर 1 रुपये बी रोज त्या ठिकाणी पडत नाही. तर आपण त्यांच्या 1000 रुपयाला नकटं त्या ठिकाणी राहू नका, पण जो आपल्या सुखादुखात माणूस हजर राहील अशाच माणसाला आपण सहकार्य करा. कारण तुम्हाला सांगू इच्छितो, या रोडावरून ते माणसं 8 दिवसाला येणार आहे, पण हर्षवर्धन निकम या रोडावरून रोज या ठिकाणी वापरतो. तर या रोडाची काळजी जे करून हर्षवर्धन निकमला राहील ते करून बाहेरचे आलेल्या उमेदवाराला या ठिकाणी राहणार नाही. जे करून आज या मामूच्या हॉटेल जर मामूचं दुखायला लागलं तर हर्षवर्धन निकम त्यांच्या घरी विचारपूस करायला जाणार आहे का भाऊ तब्येत कशी आहे, ते बाहेरचे लोक त्या ठिकाणी येणार नाही. तर आपण त्यांच्या पैशा अडक्याला भूल तापेला बळी न पडता आपण आपल्या स्थानिक उमेदवारालाच या ठिकाणी प्राधान्य द्या. आणि वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आपल्या परिसरामध्ये कंपन्या आले पाहिजे, अनेक उद्योगधंदे या ठिकाणी उभे राहिले पाहिजे. अशाच उमेदवाराला तो आपण निवडून द्या जो आपल्या परिसराचा आपल्या गावाचा विकास या ठिकाणी करू शकतो, आपल्यासाठी भांडू शकतो. आता किती वर्षापासून हा रोड जसा ना तसा आहे. आज एवढा दुहेरी रस्ता असताना आपण गुडघेल खड्डे या ठिकाणी पडलेले, म्हणजे फार मोठी खंत आहे. आणि करंजखेड एकदम छत्रपती संभाजीनगरमधील एक प्रसिद्ध गाव आहे आणि या प्रसिद्ध गावाचे विकास पाहिला तर एकदम झिरो आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जो आपल्या गावाचा आपल्या परिसराचा विकास करेल अशाच माणसाला आपण प्राधान्य या ठिकाणी द्यावे अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि मी माझे मित्र व आपल्या करंजखेडचे माजी उपसरपंच निकम साहेब यांना विनंती करतो की दोन शब्द आपण या ठिकाणी बोलावे.
हर्षू निकम.